तील लिंगदेव या गावची विद्यार्थिनी अंकिता फापाळे हिनं काही दिवसांपूर्वी जी काही वनरक्षक पदाची भरतीची जी परीक्षा झाली त्यामध्ये पास होऊन ती वनरक्षक पदी त्याची निवड झालेली आहे आणि या ठिकाणी ती आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. अंकिता, तुझं शिक्षण कुठं झालं? आता तू वनरक्षक पदावर तुझी निवड झाली, तुझी परीक्षा पास झाली. इथपर्यंतचा संघर्ष कसा होता आणि आता कसं वाटतंय?
माझं शिक्षण पाचवी ते पहिलीपासनं ते 12वीपर्यंत माझं शिक्षण लिंगदेव येथेच झालं. नंतर BSc TO graduation माझं अगस्ती कॉलेज येथे झालं. मला युनिव्हर्स अकॅडमीमध्ये योग्य ते मार्गदर्शन Akash sir, Rahul sir, Bansi sir आणि सुयोग यांच्यामार्फत मिळालं. माझ्या सक्सेस मागे माझ्या सगळ्यात मेन म्हणजे माझ्या सक्सेस मागे युनिव्हर्स अकॅडमी, माझे योग्य ते मार्गदर्शक आणि माझी फॅमिली बॅकिंग, पप्पा, मम्मी आणि माझा भाऊ यांना हे माझं श्रेय राहील.
पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळाले तुला?
नाही, माझी पहिली भरती मागच्या वर्षी नायगाव येथे मी फॉर्म भरला होता पोलीस भरतीचा. या दुसऱ्या भरतीत मला यश आलं आहे.
आता कुठे निवड झाली आहे?
आता ठाणे वनरक्षक येथे.
ठाणे. या ठिकाणी अंकिताची आई देखील आपल्यासोबत आहे. तुमच्या मुलीनं एवढं मोठं यश मिळवलंय, काय भावना आहे, काय वाटतंय तुम्हाला एक मुली आई म्हणून?
आनंद वाटतो मुलीने यश मिळवल्याबद्दल.
संघर्ष कसा होता मुलीचा?
तिने खूप हालापेष्टा सहन करून तिने वनरक्षकची पदवी पोस्ट मिळवली.
अंकिताचे वडील देखील आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय तुमच्या मुलीने एवढं मोठं यश मिळवलंय, काय भावना आहे तुमची?
तिनं खूप खूप कष्ट करून गायांचं दूध काढूनही सुद्धा त्यांना चारा पाणी करून तिने याच्यात एका वनरक्षकमध्ये पदवी मिळवली.
आपल्यासोबत युनिव्हर्स अकॅडमीचे जे संचालक आहेत आणि अंकिताला ज्यांनी घडवलं ते युनिव्हर्स अकॅडमीचे सर देखील आपल्यासोबत आहेत. आकाश सर, काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या युनिव्हर्समधून अनेक विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षा पास होऊन गेलेले आहेत आणि आज अंकिताचा सुद्धा वनरक्षकपदी निवड झालेली आहे, काय वाटतंय, काय भावना आहे तुमची?
नमस्कार. भावना तर अगदीच पवित्र आहेत. म्हणजे प्रत्येकजण जेव्हा कष्ट करतो, यश येतं त्याला, आनंद होतो. आम्हालाही असं वाटतं की अधिकाधिक मुलांपर्यंत पोहोचावं, त्यांना मार्गदर्शन करावं. आणि आमचा एक प्रामाणिक हेतू आहे की ज्याची आर्थिक परिस्थिती नसेल किंवा मग जो 1, 2, 3 प्रयत्न झालेत, अपयश त्याच्या पदरी पडत आहे, अशा मुलांसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं आणि त्यांना यशापर्यंत पोहोचवणं हा आमचा एक प्रामाणिक हेतू आहे आणि मुख्य हेतू आहे.
आकाश सर सुद्धा आपल्यासोबत. सर, काय भावना आहे?
अंकिताचं तर मी पहिल्यांदा अभिनंदन करेल की तू इतकं मोठं यश मिळवलं. अंकिता आपल्याकडं 1 जून 2023ला आली होती आणि आज मला वाटतं आज किती तारीख आहे?
13.
आज 14/3/2024 तारीख आहे. म्हणजे फक्त इतकाच प्रवास तिचा आपल्यासोबत आहे. तिला याच्या आधी कोणत्याच अकॅडमीचं कशाचंच बॅकग्राऊंड नव्हतं. ती इकडं आल्यानंतर पूर्ण फ्रेश होती. थोडंसं अभ्यासाचं बॅकग्राऊंड होतं, पण तिची मेहनत, तिची जिद्द, तिची चिकाटी यावरती ठाम राहिली आणि तिने त्यातून यश मिळवलं.
हां, म्हणजे शिक्षणाबरोबरच म्हणजे लेखी पेपरप्रमाणेच ग्राउंडवर सुद्धा मेहनत घ्यावी लागते आणि ग्राउंडवर त्यांना मेहनत देणारे सरसुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, काय भावना आहे तुमची? तुम्ही कशा प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि आता काय वाटतंय?
अंकिताच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर अगदी प्रामाणिक, रोज ग्राउंडवर हजर राहणारी, जितकं सांगेल तितकं वर्कआउट करणारी, कधीही वर्कआउटमध्ये काहीही कॉम्प्रोमाइज न करणारी आणि रोज स्टेप बाय स्टेप वाढवत जाणारी अशी विद्यार्थिनी अंकिता. कधी कधी पार थकून जायची, तरी पण जर बोललं का अंकिता तुला अजून पळायचं आहे, तर अंकिता थांबत नव्हती, ती पळायचीच, गुरुची आज्ञा पाळायचीच. अशी एक गुणी विद्यार्थिनी आज ठाणे जिल्हा वनरक्षकपदी निवड झाली आणि ह्याच्या पाठीमागं तिचं कष्ट आणि तिची मेहनत ही खूप जास्त आहे.
हां, Akole तालुक्यातील नंबर 1ची अकॅडमी म्हणलं तरी चालेल. या युनिव्हर्स अकॅडमीमधून अनेक विद्यार्थी हे पासआउट होऊन म्हणजे अनेक स्पर्धा परीक्षा पास झालेले आहेत. आकाश सर आपल्याला सांगतील, युनिव्हर्स अकॅडमीमधून आतापर्यंत किती विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षा करून पुढं अधिकारी झालेले आहेत?
तसं तर आमची लिस्ट खूप मोठी आहे, एवढ्या सगळ्यांचं नाव नाही घेऊ शकत. पण मग ह्या वर्षीचं जर सांगायचं झालं तर ह्या वर्षी वनरक्षकचा Akole तालुक्यातून पहिला रिझल्ट युनिव्हर्सचा आहे, श्रद्धा नायकवाडी म्हणून. तर मग तिचा पहिला वनरक्षकचा रिझल्ट आला. त्यानंतर यश नवलेचा आर्मीचा रिझल्ट आला आणि कालच अंकिता फापाळेचा वनरक्षकचा रिझल्ट आला. ह्या वर्षी Akole तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणात रिझल्ट देणारी, कदाचित संगमनेरमध्ये पण इतकी मोठी अकॅडमी आहे का माहीत नाही, पण आपला इतका मोठा रिझल्ट आहे.
मी पुन्हा एकदा अंकिताकडे जातो. अंकिता, काय होतं की एकदा अपयश आलं, दोनदा अपयश आलं की मुलं सामान्यतः मुली खचून जातात. तर अशा अपयश आलेल्या मुलींसाठी तू काय सांगशील?
असं नाही आहे की प्रत्येक पहिल्याच प्रयत्नात यश भेटेल असं नाही. अपयश पचवून यशापर्यंत गेलं पाहिजे. आणि भरती क्षेत्रात सगळ्यात मेन म्हणजे सातत्य ठेवलं की यश नक्कीच भेटतं. न थांबता प्रयत्न केलेच पाहिजे.
पुन्हा एकदा तुला हार्दिक अभिनंदन आणि युनिव्हर्स अकॅडमी च्या सर्व संचालक, शिक्षक वर्ग त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन आणि अंकिताला पुन्हा एकदा तिच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahmednagar.